सध्या महाराष्ट्रात गाजत असलेली युतीच्या सरकारची सगळ्यात लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. या योजनेला महाराष्ट्रभरातून चांगला प्रतिसाद मिळतोय. याच योजनेसाठी आजवर किती नोंदणी झाली आहे आणि एकूणच नोंदणी प्रक्रियेतले अडथळे कशा प्रकारे सरकार दूर करतंय या सगळ्याचाच आढावा घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. महायुती सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एक कोटीहून अधिक महिलांची आधीच नोंदणी केली आहे, ज्या अंतर्गत वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असलेल्या कुटुंबातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. नोंदणी प्रक्रियेत अडथळे आणणाऱ्या कनेक्टिव्हिटीच्या समस्यांचं आता निराकरण करण्यात आलंय. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मंगळवारी राज्य मंत्रिमंडळाला माहिती दिली. त्यांना अर्जदारांचे आधार आणि बँक खाती पैशाच्या सुरळीत हस्तांतरासाठी जोडले जातील याची खात्री करण्यास सांगितलंय. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलं की जवळपास साठ टक्के अर्जदार विवाहित महिला आहेत. माझी लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीच्या बाबतीत आम्ही एक कोटीचा टप्पा ओलांडलाय. साधारणतः दैनंदिन नोंदणी ही पाच लाखांच्या वर होतीये आणि जवळपास साठ टक्के अर्जदार विवाहित महिला आहेत. त्या म्हणाल्या की राज्याच्या अर्थसंकल्पादरम्यान या योजनेची घोषणा करण्यात आली आणि दोन कोटी पंचेचाळीस लाख महिलांनी या योजनेसाठी साइन अप करणं अपेक्षित होतं, परंतु त्यांचा प्रतिसाद आणि नाव नोंदणीचा वेग हे सूचित करताय की लाभार्थ्यांची वास्तविक संख्या सुरुवातीच्या अंदाजापेक्षा खूप जास्त असू शकते. योजनेच्या सद्यस्थितीचा आढावा घेणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीला उपस्थित राहिल्यानंतर तटकरे पत्रकारांशी बोलत होत्या. बैठकीदरम्यान सादरीकरण करणाऱ्या अधिकाऱ्यांनी मंत्रिमंडळाला सांगितलं की कनेक्टिव्हिटी आणि सर्व्हरच्या समस्यांशी संबंधित नोंदणीतील सुरुवातीच्या समस्यांचं निराकरण करण्यात आलंय आणि या प्रक्रियेत आता वेग घेतला आहे. पाच लाखाहून अधिक अर्जांसह नोंदणीच्या यादीत पुणे पहिल्या क्रमांकावर होतं, त्यानंतर ठाणे आणि अहमदनगरचा क्रमांक लागतोय असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. बैठकीत झालेल्या चर्चेतून असं दिसून आलंय की योजनेसाठी अर्ज करताना अनेक महिलांनी सिंगल होल्डिंग बँक खाती उघडली होती आणि जर अशी खाती आधारशी जोडली गेली नाही तर अंमलबजावणी करण्यात अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यानुसार अर्जाची छाननी पूर्ण होण्यापूर्वीच बँक खात्यांशी आधार लिंक करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे, याची खात्री करण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना देण्यात आलेत. राजकीय आणि सामाजिक संस्था महिलांना अर्ज भरण्यासाठी मदत करत असल्या तरी अंतिम अधिकारी अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक आणि प्रभाग अधिकारी आहेत. आम्ही त्यांना सर्व आवश्यक कागदपत्र व्यवस्थित होईपर्यंत अर्ज ऑनलाईन सबमिट करू नका असं सांगितलंय, त्यामुळे पुढील गुंतागुंत टाळता येईल असं तटकरे म्हणाल्यात. छाननी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पात्र लाभार्थ्यांची यादी सार्वजनिकरित्या प्रदर्शित केली जाईल असंही त्या म्हणाल्यात.
राज्य मंत्रिमंडळानं मंगळवारी आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका आणि गट प्रवर्तकांना अपघाती मृत्यू झाल्यास दहा लाख आणि अपंगत्वासाठी पाच लाख देण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी एक कोटी मंजूर केलेत. दिव्यांग कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना पदोन्नती दरम्यान चार टक्के आरक्षण देण्याच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.